जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. बीडच्या मस्साजोग प्रकरणावरून जे वातावरण तापले, मग ते सर्व समाजक्षेत्रात असो, राजकारणात असो किंवा अनेकविध त्यामधून गोष्टी पुढे आलेल्या आहेत. अशा वेळी बीडचं पालकमंत्रीपद हे अजितदादांनी स्वतः आपल्याकडे घेतलं आणि बीडमध्ये दोन मंत्री असताना एक धनंजय मुंडे व दुसऱ्या पंकजा मुंडे असून देखील धनंजय मुंडेला पालकमंत्रीपद मिळालं नाही आणि पंकजा मुंडेला जालन्याचं पालकमंत्रीपद दिलं. ह्या सगळ्या गोष्टीवर ज्यावेळेस प्रकाश टाकायचा झाला त्यावेळेस प्रकाश झोतात आले ते धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड. धनंजय मुंडेंनी काल भगवान गडावर जाऊन महंत नामदेव शास्त्री यांची भेट घेतली आणि त्यामध्ये महंत नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडेची पाठराखण केली. काय म्हणाले ते बघू आपण. जेव्हा धनंजय मुंडे काल भगवानगडावर भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांना भेटायला गेले, त्यावेळेस भगवानगडाच्या महंतांनी सांगितलं की हा भगवानगड धनंजय मुंडे यांच्या पाठीशी 100% आहे. धनंजय मुंडे गुन्हेगार नाहीत. त्यांच्यावर जो 53 दिवसापासून अन्याय चालू आहे तो मी ऐकत आहे, पाहत आहे. धनंजय मुंडे हे गुन्हेगार प्रवृत्तीचे नाहीत, कारण मी त्यांना जवळून ओळखतो, असं विधान भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी केलं आहे. त्यांनी मुद्दा मांडला की संतोष देशमुखांचा जो खून झाला त्यावर भाष्य करताना ते म्हणाले, संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना मारहाण झाली त्यामुळे त्यांची मानसिकता बिघडली. याची कोणी दखल घेणार आहे का? म्हणजे वास्तविक एवढ्या परमपूज्य गडाचे महंतच जर आरोपीची बाजू घेत असतील तर पुढे काय होणार, अशी आता वाच्यता सुरू झाली आहे. त्यावेळेस त्यांनी सांगितलं धनंजय मुंडे गुन्हेगार नाही आहेत, कारण 53 दिवसापासून त्यांच्यावर अन्याय सुरू आहे. एवढा त्रास जर आमच्या क्षेत्रात झाला असता तर धनंजय मुंडे आज संत झाले असते.
त्यांच्या मानसिक अवस्थेचा विचार हा मीडियाने करायला हवा होता. मीडियासुद्धा वेळोवेळी धनंजय मुंडे यांना ट्रायल करत आहे. म्हणजे मीडियावरसुद्धा एक प्रकारे महंत नामदेव शास्त्री यांनी आरोपच केला आहे. धनंजय मुंडे हे 100% निर्दोष आहेत हे मी सांगतो, कारण याची कल्पना त्यांच्या पक्षनेत्यांनासुद्धा आहे. ज्यावेळेस काल भगवानगडावर धनंजय मुंडे आणि महंत नामदेव शास्त्री यांची 2 तास चर्चा झाली, त्यांनी सांगितले चर्चेमध्ये आम्ही सखोल चर्चा केली, बराच वेळ विविध विषयावर बोललो. त्यावेळी महंत नामदेव शास्त्री म्हणाले की धनंजय मुंडे यांचा जन्म हा राजकीय घराण्यात झाला आणि राजकीय घराण्यात जन्म झाल्यामुळे धनंजय मुंडे यांचे हे सर्व नेते मंडळी बालपणीचे मित्र आहेत. त्यामुळं त्यांना असं वाटतंय की धनंजय मुंडे हे अजिबात गुन्हेगार नाहीत, म्हणूनच पक्षनेत्यांनीसुद्धा किंवा मुख्यमंत्र्यांनीसुद्धा धनंजय मुंडे यांचा पाठिंबा घेतला नाही. पण मीडियानं मात्र मंत्री धनंजय मुंडे यांची नाहक बदनामी चालवलेली आहे, नाहक मीडिया ट्रायल चालवलेली आहे. ते गुन्हेगार नसूनसुद्धा त्यांना गुन्हेगार ठरवलं जाते. यामुळं आमच्या संप्रदायाचं नुकसान होत आहे, असं कोण म्हणते? तर महंत नामदेव शास्त्री, ज्यांनी खून केला, ज्या मारेकऱ्यांनी संतोष अण्णा देशमुख यांचा खून केला, त्यांची मानसिकता का बिघडली याचा जर सारासार विचार केला तर महंत नामदेव शास्त्री यांच्या म्हणण्याचा सूर असा निघतो की ज्यावेळेस अगोदर मारहाण झाली, ती मारहाण मस्साजोगच्या सरपंचांनी केली, म्हणून त्या मारेकऱ्यांची मानसिकता बिघडली. याचा अगोदर विचार व्हायला हवा. खून झाला तो वेगळा, त्यांनी खुनाचं समर्थनही केलं नाही आणि खुनाचा विरोधही केला नाही. पण एवढ्या पवित्र गादीवर बसलेल्या परमपूज्य भगवान बाबा यांच्या गडाचे महंत असणाऱ्या नामदेव शास्त्रीने एक प्रकारे धनंजय मुंडे यांना क्लीन चिट दिली, त्याबद्दल आम्हाला काही बोलायचं नाही आहे. परंतु कदाचित धनंजय मुंडे निर्दोष असतीलही, त्यांच्यावर आरोप अद्याप तरी कोणी केलेले नाहीत. केवळ राजीनामा मागितला आहे तो तपासासाठी, की तपास हा निष्पक्षपातीपणे व्हावा. कारण ज्यावेळेस ते निवडून आले त्यावेळेस खुद्द भगवान गडावरच पंकजा मुंडे म्हणाल्या होत्या की धनुभाऊचं काम वाल्मिक कराडशिवाय पानही हालत नाही.
आणि ही घटना झाल्यानंतर सुद्धा मंत्री धनंजय मुंडे हे सुद्धा म्हणाले होते की वाल्मिक कराड माझा माणूस आहे. त्यांनी छातीवर हात ठोकून सांगितले होते की वाल्मिक कराड माझ्या जवळचे आहेत. म्हणून कदाचित काही त्यांचे विरोधक असतील किंवा समाज असेल, जनता असेल, राजीनामा मागते, त्यांच्यावर आरोप करत नाही आहे. याची जाणीव कदाचित महंत नामदेव शास्त्री यांना नसावी. पण तुम्ही एवढ्या परमपूज्य गादीवर बसणारे, तुम्ही संतोष अण्णा देशमुखांच्या मारेकऱ्याची जेव्हा बाजू घेतल्याचं दिसतंय त्यावेळेस मात्र खरंच वाईट वाटतंय. कारण आपल्याला संत तुकोबा, संत ज्ञानेश्वर, तुम्ही ज्ञानेश्वराच्याच याचा अर्थ सांगता, ज्ञानेश्वराच्याच ओव्या गाता, त्यांच्या ज्ञानेश्वरीच्यावर आपला चालणारा समाज म्हणता, मग मारेकऱ्यांना कुठली मानसिकता असते काय? छुटपुट घटना या कुठेही होत असतात, कुठेही बाचाबाची होत असते. म्हणून त्यातून जर मस्साजोग या गावी पूर्वी काही घटना घडली होती, मारामारी झाली होती, तर तशी मारामारी पुन्हा संतोष देशमुख बरोबर व्हायला हवी होती. त्याचं कोणी समर्थन केलं नसतं. पण ज्या पद्धतीनं संतोष अण्णा देशमुख यांचा निर्घृण असा अपहरण करून खून केला आणि त्या मारेकऱ्यांची मानसिकतेचा विचार करा, असं ज्या वेळेस भगवानगडाचे बाबा महंत नामदेव शास्त्री बोलतात त्यावेळेस मात्र मनाला लागून जातं. कारण हा महाराष्ट्र संतांची भूमी आहे. या महाराष्ट्रामध्ये 18 पगड जातीचे लोक गुण्या गोविंदाने नांदत आले आहेत छत्रपती शिवरायांच्या काळापासून. आणि आजही गावखेड्यात कुठल्याही समाजात दरी नाही आहे. आम्ही तर वंजारा समाजा एवढा कष्टाळू समाज कोणताच नाही असं छाती ठोकपणे सांगत आहोत. आणि वंजारी समाजाला बदनाम अजिबात या महाराष्ट्रात काय या भारतात सुद्धा कोणी करणार नाही. कारण कुठल्याही समाजामध्ये काही विकृती असतात, म्हणून वंजारा समाज बदनाम होत नाही. मराठा समाजाचा खून झाला म्हणजे मराठा समाज संत आहे असं नाही, यातही काही विकृती असतात. पण नामदेव शास्त्रींचं हे विधान थोडंसं मनाला लागणार आहे की ते म्हणतात मारेकऱ्यांच्या मानसिकतेचा विचार करावा. त्यांना अगोदर मारहाण झाली आणि त्या मारहाणीतून हा खून झाला, म्हणजे त्यांच्या मानसिकतेची दखल घ्यावी असं नामदेव शास्त्रीचं मत आहे. यावर तुमचं काय मत ते कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि सर्व समाजामध्ये बंधुता दृढ ठेवा. जय जिजाऊ, जय शिवराय.